वंचित बहुजन युवा आघाडीने दिले मनपा उपायुक्त गीता ठाकरेंना खड्डे पडलेल्या रस्त्याच्या पाहणीचे निमंत्रण. वंचित बहुजन युवा आघाडी अकोला पूर्व महानगरच्या वतीने युवा आघाडी प्रदेश महासचिव राजेंद्र पातोडे यांच्या मार्गदर्शनाखाली व युवा जिल्हाध्यक्ष श्रीकांत घोकरे यांच्या नेतृत्वात मनपा उपायुक्त गीता ठाकरे यांना नेहरू पार्क चौक ते तुकाराम चौक दरम्यान रस्त्यातील भ्रष्टाचारावर बोट ठेवत रस्त्यांवर पडलेल्या खड्ड्यांची पाहणी करण्याकरिता आज दिनांक 9 मे रोजी दुपारी 1 वाजून 45 मिनिटांनी महापालिका उपायुक्त गीता ठाकरे यांच्या दालनात जाऊन लेखी निमंत्रण त्यांना दिले आहे. पूर्व महानगर अध्यक्ष वैभव खडसे, महासचिव रितेश यादव, सूरज दामोदर, आकाश जंजाळ, श्रीकृष्ण देवकुंबी, विजय शिंदे, आशिष सोनोने, पायल कांबळे, सोनल कांबळे, नंदिनी ढोले, सचिन डोंगरे, राजेश बोदडे, संदीप नरवाडे, रोहित खंडारे आदी पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.